बातमी आहे नागपुरातून. नागपुरातील दलालांमुळे शिक्षण हक्कापासून आता मुलं वंचित आहेत, कारण प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या मुलांचं भवितव्य दलालांच्या हातात असल्याचं दिसतंय. अधीक्षा राईट्स फाउंडेशनचा हा आरोप आहे.
आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण असं बघितलं तर कुठे ना कुठे काही दलालांची आपल्याला दिसतं तिथं समावेश आणि काही ठिकाणावर अधिकाऱ्यांचाही समावेश दिसतो. आणि म्हणूनच बहुतेक असं होत आहे की आतापर्यंत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई, ठोस कारवाई करण्यात आलेली नसावी.
दिनांक बारा तीन चोवीस रोजी आणि दिनांक तेरा तीन चोवीस रोजी अनुक्रमे तहसील ऑफिस आणि Nagpur महानगरपालिका इथून आम्हाला पडताळणी करता पाच सहा लोकांचे जन्ममृत्यूचं प्रमाणपत्र पडताळणी करणे तसेच ऑनलाईन उत्पन्नाचा दाखला पडताळणी करण्याकरता आलेला आहे. आम्ही ते तपासी अंमलदाराकडे दिलेलं आहे. गुंतागुंतीचा प्रकार दिसतोय, तर आम्ही याच्यामध्ये चौकशी करून त्यांनी त्याप्रमाणे अहवाल मागितला आहे. त्यांना आम्ही Nagpur महानगरपालिका तसंच तहसीलदार Nagpur यांच्या पत्राला आम्ही लवकरच उत्तर देऊ.